मित्रांनो नमस्कार, मी Sachin Waykule, भाषण प्रशिक्षक, बार्शी, जिल्हा सोलापूर. गेली नऊ वर्षापासून मी भाषणाचं प्रशिक्षण देण्याचं काम करतोय. मी भाषणाचं महत्व तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. अनेकांच्या मनामध्ये भाषणासंबंधी अनेक समज आहेत, गैरसमज आहेत, भीती आहे, न्यूनगंड आहे आणि याच्यामुळं अनेक जण व्यासपीठावर आजही जात नाहीत. कित्येक वेळेला भाषणाची संधी मिळून सुद्धा फक्त तिथं भाषण करावं लागेल म्हणून त्या कार्यक्रमाला सुद्धा न जाणारे अनेक माणसं मला भेटली. मी तुम्हाला असं सांगेन, जर तुम्हाला तुमच्याच कामाचं जर तुम्हाला मार्केटिंग करायचं असेल, स्वतःच ब्रँड अँबॅसेडर स्वतः व्हायचं असेल तर तुम्हाला भाषण करावंच लागेल. कारण तुमच्या कामाबद्दल तुमच्या इतकं चांगलं दुसरं कोणीही सांगणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला असं सांगेन की स्वतःच ब्रँड अँबॅसेडर व्हायचं असेल तर तुम्हाला व्यासपीठ आणि भाषण याच्यासारखं उत्तम माध्यम दुसरं कोणतंही नाही. मित्रांनो, एक लक्षात घ्या की जो माणूस बोलतो तोच लोकांच्या पर्यंत पोहोचतो. बोलणाऱ्या माणसांचे चुरमुरे सुद्धा विकले जातात, मात्र न बोलणाऱ्यांचे मोतीचूर सुद्धा विकले जात नाहीत. आणि म्हणून जर आपल्याच कामाबद्दल आपण बोलत नसू, आपल्याच कामाबद्दल जर आपण जाहीर व्यासपीठावर सांगत नसू तर आपलं काम लोकांपर्यंत पोहोचणार नाही. आणि आपलं काम लोकांपर्यंत पोहोचणार नाही तर आपल्या कामाचं अनुकरण इतर लोक करणार नाहीत. आणि म्हणून मी अशी माणसं अनेक बघितली की जे अतिशय चांगलं काम करतात, सामाजिक क्षेत्रात चांगलं काम करतात, शिक्षण क्षेत्रात चांगलं काम करतात, उद्योग क्षेत्रात ते मोठं यश मिळवतात. मात्र हे सगळं त्यांना भाषणातून सांगायची वेळ येते तेव्हा मात्र ते घाबरतात आणि ते व्यासपीठावर जायला नकार देतात. परंतु आता तुमच्या कामाबद्दल तुम्हालाच बोलावं लागेल. हे जे युग आहे हे बोलणाऱ्यांचंच युग आहे आणि म्हणून जोवर तुम्हाला तुमच्या कामाबद्दल बोलता येणार नाही तोवर तुमचं काम लोकांना समजणार नाही. आणि म्हणून बोलणारा माणूस माती सुद्धा विकू शकतो, बोलणारा माणूस चिंध्या सुद्धा विकू शकतो. आता न बोलणाऱ्या माणसाचे सोनं सुद्धा विकलं जाणार नाही. जर तुम्हाला भाषण शिकायचं असेल तर निश्चितपणेच निर्भयपणे तुम्ही व्यासपीठावर जा. तुमच्या कामाबद्दल सुरुवातीला थोडं काही का असेना परंतु मनोगत व्यक्त करा, स्वतःबद्दल सांगा. आणि या संदर्भामध्ये जर तुम्हाला काय अधिक माहिती हवी असेल तर निश्चितपणेच माझा जो खाली नंबर दिलाय त्या नंबरशी संपर्क करा. त्यावर तुम्हाला पुस्तकं मिळतील, त्यावर तुम्हाला भाषणासंबंधी अतिशय उत्तम असं मार्गदर्शन मिळेल. तुम्हाला जर कार्यशाळेचा अनुभव घ्यायचा असेल तर त्या कार्यशाळेमध्ये सुद्धा तुम्ही सहभागी व्हा. भाषणाच्या संबंधी जे सूत्र आहेत ते सूत्र सुद्धा जाणून घ्या. आणि या भाषणाच्या अनुषंगानं जे जे काही तुम्हाला माहिती हवी असेल तर निश्चितपणेच Sachin Waykule हा माझा युट्यूब चॅनल आहे, तो तुम्ही पहा आणि त्याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.